स्वयंपाकघरात रोज काम करताना एक गोष्ट नेहमीच होते, कधी गरम तेल उडतं, कधी कुकरची वाफ लागते, तर कधी तवा, भांडे किंवा अगदी चहाची किटली सुद्धा हाताला लागते आणि आपल्याला चटका बसतो. हे अगदी सगळ्या बायकांच्या वाट्याला येणारच आहे. पण त्यावेळी काय करायचं? कोणी सांगतं बर्फ चोळा, कोणी म्हणतं पाण्यात हात बुडवा, पण खरं तर यामुळे सुद्धा प्रत्येकाचा गोंधळ हा होतोच. काही वेळा तर भाजल्यावर फोड उठतो, त्यात पाणी साठतं आणि नंतर तो फुटल्यावर तसाच डाग राहतो, ते अजून त्रासदायक ठरतं. म्हणूनच आजचा विषय तुमच्यासाठी खूप उपयोगी आहे. स्वयंपाक करताना, इस्त्री करताना किंवा घरकामात नकळत लागलेला चटका यावर दवाखान्यात जाण्याआधी तुम्ही काय करू शकता ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी घरातल्या गोष्टी वापरून नैसर्गिक, सोपे आणि झटपट आराम देणारे घरगुती उपाय जे प्रत्येक बाईला माहीत असायलाच पाहिजे. So let's start. सर्वात पहिला आणि महत्त्वाचं म्हणजे थंड पाणी. हे ऐकून साधं वाटेल, पण चटका बसता क्षणी त्या भागाला थंड नळाच्या पाण्याखाली धरायचंय, किमान दहा ते पंधरा मिनिटं. यामुळे त्वचेमधली उष्णता बाहेर येते, फोड येण्याची शक्यता कमी होते आणि थोडासा आराम सुद्धा मिळतो. जेव्हा त्वचेला चटका लागतो तेव्हा त्या जागी उष्णता म्हणजे हीट चढते. ही उष्णता जर त्वचेत राहिली तर पुढे जाऊन फोड येतो, त्वचेला सूज येते, कधी कधी पाणी भरलेला फोड फुटतो आणि त्यामुळे तुम्हाला इन्फेक्शनचा धोका येऊ शकतो. पण जर तुम्ही लागल्याबरोबर ती जागा थंड पाण्याखाली धरली तर त्या जागेची उष्णता ही पटकन कमी होते. यामुळे आपल्या त्वचेला दिलासा मिळतो आणि फोड येण्याचा धोका हा नाहीसा होऊन जातो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की तुमच्या स्किनवर थेट बर्फ लावणं टाळा. बर्फामुळे स्किनवर गार पाण्याचा झटका बसतो आणि जळलेली त्वचा अजून सेन्सिटिव्ह होते. अशा वेळी बर्फ लावल्यामुळे त्या भागात ब्लड सर्क्युलेशन कमी होतं आणि हीलिंग प्रोसेस मंदावते. शिवाय काही लोकांची त्वचा थेट बर्फामुळे सुद्धा जळते, ज्याला आपण आईस बर्न असं सुद्धा म्हणतो. यानंतर वापरता येईल असा जबरदस्त उपाय म्हणजे ॲलोवेरा जेल. तुमच्या घरात ताजं ॲलोवेरा असलेलं पान असेल तर त्याचा गर म्हणजेच जेल थेट भाजलेल्या भागावर लावणं हा एक सुपर इफेक्टिव्ह उपाय सुद्धा आहे. ॲलोवेरा जेलमध्ये नैसर्गिक कूलिंग आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात, जे आपल्या त्वचेला लगेच थंडावा देतात आणि त्या जागेची जळजळ सुद्धा कमी करतात. याशिवाय ॲलोवेरा स्किनची हीलिंग सुद्धा जलद करते, म्हणजे तुम्हाला भाजल्यावर येणारे फोड, लालसरपणा किंवा सूज ही लवकर कमी होते आणि आपली त्वचा ही सुरळीत बरी व्हायला खूप मदत पडते. ॲलोवेरा जेल त्वचेवर हलकं असं कवच तयार करतं, ज्यामुळे बाहेरच्या जंतूंपासून सुद्धा आपली त्वचा ही सुरक्षित राहते. दुसरा खूपच सोपा पण प्रभावी उपाय म्हणजे कच्चा बटाटा. कच्च्या बटाट्याचा रस त्वचेला थंडावा देतं आणि आपल्या जळलेल्या स्किनवर जळजळ कमी करण्यास सुद्धा फार मदत करतं. कच्च्या बटाट्याचा रस आपल्या त्वचेला लगेच थंडावा देतं आणि जळजळ कमी करतो, त्यामुळे आपल्या स्किनला इरिटेशन होत नाही आणि आराम मिळतो. चटका लागलेल्या भागावर तुम्ही बटाट्याचा एक पातळ स्लाइस कापून ठेवू शकता किंवा त्याचा रस कापसाच्या मदतीने लावून काही वेळ ठेवू शकता. तर हा बटाटा आपल्या त्वचेला नैसर्गिक कूलिंग प्रभाव देतो, ज्यामुळे फोड येण्याची शक्यताही कमी होते. शिवाय बटाट्याचा रस त्वचेला हायड्रेट ठेवतो आणि जखमेची प्रक्रिया म्हणजेच त्वचेला पुन्हा बरं होण्यासाठी लागणारा वेळ हा सुद्धा यामुळे कमी होतो. पण सगळ्यात अंडररेटेड रेमेडी म्हणजे हळद आणि मध. हा उपाय सुद्धा चटका लागल्यावर फार उपयोगी ठरतो. जेव्हा तुमच्या हाताला किंवा शरीराच्या कुठल्याही भागाला भाजलं असेल तर मधात थोडी हळद मिसळा आणि त्याची पेस्ट तयार करा आणि ही पेस्ट तुमच्या जळालेल्या जागी हळुवारपणे लावा. हळद नैसर्गिक अँटीसेप्टिक आहे, म्हणजे ती जखमेमध्ये सूक्ष्म जीवांना नष्ट करते आणि यामुळे तुम्हाला इन्फेक्शन सुद्धा होऊ देत नाही. मध त्वचेला नरम आणि ओलसर ठेवतो, ज्यामुळे त्वचा कोरडी होत नाही आणि लवकर बरी सुद्धा होते. हळद मधाचं हे मिश्रण त्वचेला थंडावा देतं, लालसरपणा कमी करतं आणि जळजळ डाग यापासून सुद्धा तुमचा बचाव होतो. आणखी एक जबरदस्त उपाय म्हणजे जर घरात शेवंतीचं म्हणजे मॅरीगोल्ड असेल तर त्याचा रस काढून जळालेल्या जागी लावणं हा सुद्धा एक सोपा आणि जबरदस्त आयुर्वेदिक उपाय आहे. याला लोक नॅचरल बर्न हीलर म्हणजेच नैसर्गिक जळजळ बरी करणारा उपाय असं सुद्धा म्हणतात. शेवंतीच्या फुलात असलेले औषधिक घटक त्वचेत त्वरित आराम देतात, जळजळ कमी करतात आणि जखम भरून येण्याची प्रक्रियाही वेगवान करतात. तुम्हाला फोड होण्याची किंवा इन्फेक्शन होण्याची भीती वाटत असेल तर हा उपाय खास करून उपयुक्त ठरतो. फुलांचा रस थेट भाजलेल्या भागावर हळुवारपणे लावायचा आहे, त्यामुळे तुमची त्वचाही थंड होते, लालसरपणा आणि सूज सुद्धा यामुळे कमी होते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला कधी भाजलं वगैरे की आपण बऱ्याच अशा चुकीच्या गोष्टी सुद्धा करतो ज्याने तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्याऐवजी जास्त वाढत जातात. तर मग अशा गोष्टी करू नयेत. ते म्हणजे टूथपेस्ट लावू नका. बऱ्याच वेळा ऐकतो की टूथपेस्ट लावली की आराम मिळतो, पण त्यात असलेले केमिकल्स आपल्या स्किनला हे त्रासदायक ठरतात. तेल, लोणी, तूप लावणं टाळा. गरम असतानाच लावल्यास उष्णता आत अडकते आणि आपली स्किन ही आतून खराब होते. कापसाची घट्ट पट्टी अजिबात बांधू नका, यामुळे स्किनला हवा लागणं हे हीलिंगसाठी गरजेचं असतं. चटक्याची त्वचा निघाली तर ती खेचू नका, सोडून द्या, ती आपोआप नंतर निघेलच. मैत्रिणींनो, हे सोपे घरगुती उपाय तुमचे सगळे प्रॉब्लेम्स इझिली सॉल्व्ह करतील. तुमच्या अजून काही समस्या असतील तर त्या आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी लोकमत सखीला फेसबुकला फॉलो आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.